जळगावमधील कालिंका माता चौक पुन्हा एकदा अपघातामुळे चर्चेत आला आहे. सोमवारी ट्रकने कारला धडक दिल्याची घटना घडली आणि काही काळ वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. या अपघातानंतर संतप्त नागरिकांनी थेट घटनास्थळी ठिय्या आंदोलन सुरू केले. प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
मनपा प्रशासनाचा, PWD प्रशासनाचा प्रशासन जब जब डरता है, पुलिस को आगे करता है.
महत्वाचे म्हणजे, अवघ्या 2 दिवसांपूर्वीच याच कालिंका माता चौकात डंपरने एका वृद्धाला चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली होती. त्यामुळे या चौकात अपघातांची मालिका सुरू असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे.
घटना काय आहे? आज तुम्ही रास्ता रोको केला येतो.
आता 3 ते 4 दिवस आधी कालिंका माता चौकात एक ॲक्सिडेंट झाला. त्यात एक वृद्ध नागरिक होते, ते पायी चालत होते, त्यांचा जीव गेला. पण परत आम्ही तिथे स्वाक्षरी मोहीम राबवली पोलीस ठाण्यावर, प्रशासनाशी संपर्क साधला, लोकप्रतिनिधींनीही संपर्क साधला, पण PW प्रशासन असेल, आपलं नाही प्रशासन असेल, मनपा प्रशासन असेल, कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आणि नागरिकांनी उद्रेक केला तर हे लोक पोलीस पुढे करतात, पोलीस दांडे मारून काही करून त्यांना त्यांचं ड्युटी असते तर त्यांना ते करावंच लागतं, गर्दी पांगवून देतात. यात नागरिकांच्या मूलभूत जी मूलभूत हक्क आहे, सुरक्षा हवी नागरिकांना, ते कुठले तरी कुचललं जात आहे. तर आमची प्रमुख मागणी काय आहे, आजही ह्या चौकामध्ये 6:30 ते 6:45 दरम्यान एक कर्नाटकच्या मोठ्या ट्रकने एक i20ला धडक दिली. त्यात सुदैवाने जीवितहानी झाली नाही, पण दररोज इथून लहान आबालवृद्ध महिला प्रवास करत असतात. तर माझी सर्व प्रशासनाला विनंती आहे, लोकप्रतिनिधींना विनंती आहे, नागरिक म्हणून आमच्या जीवाचं बरं वाईट उद्या काही होऊ नये यासाठी आपण नाही व PWD मिळून जसा खोटेनगर, आकाशवाणी चौक सर्वीकडे फ्लायओव्हर आहे आणि अंडरपास आहे, तो लवकरात लवकर करावा, अन्यथा आम्ही रोड जाम करू आणि हायवे थांबवून ठेवू. अमेय राणे.
नागरिकांची स्पष्ट मागणी आहे की या ठिकाणी तातडीने फ्लायओव्हर उभारण्यात यावा, जेणेकरून वारंवार होणारे अपघात थांबतील.